संघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देते काय काय म्हणते ती साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे आता साहेबाला काय काम आहे काय मसरं राखायची का पाणी पाजायचं आहे सोच धंदा करायचं पण साहेबाला मानावं लागेल ह्या वयात बी आमच्या सारख्याला चान्स देणार झालाय वयात अ बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंचा त्याच्या हातात देतं आणि ग बसत की नाही पण हे म्हातार खडोस आहे तिजोरीची किल्ली कमराला लावून हिंडता या दादा किल्लीकडे बघून बघून म्हातार झालं दादाच्या लक्षात आलं हे म्हातारा किल्ली देत कमराची काढत नाही म्हणून दादा आता किल्लीला लोंब लोमकाळत लोंब म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही कारण आता हे बात झालं अरे आम्हाला प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदी खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद